आनंदी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना आज खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण मुंबईवरून ह्या गोधड्या आलेल्या आहेत. तर ते ताईंनी कशा मुंबईवरून, त्यांनी काय ऑनलाईन वगैरे असं काही केलेलं नाही, मी अजून काय ऑनलाईन वगैरे सुरू केलेलं नाही. तर त्यांनी त्यांचं म्हणजे रिलेटिव्ह म्हणजे इथं राहत होतं आमच्या म्हणजे इथं जवळच निगडीमध्ये राहत होतं. तर त्यांनी ते म्हणजे त्यांच्या रिलेटिव्हकडे म्हणजे ते आले स्वतः, त्यांनी गोधड्या दिले ते आणि त्या म्हटले की मुंबईमध्ये अशा कोणीच म्हणजे एवढे क्वालिटी वगैरे एवढे छान आणि स्वस्तामध्ये कोणी शिवत नाही म्हटले, आणि त्यांनी आणून दिल्यात माझ्याकडे. मी असे मस्त प्रकार त्यांचे 3 गोधडे, ते एक दीड पट्टीचे आहे आणि 2 आहेत ना सिंगल सिंगल आहे त्या. तर मी तुम्हाला आता दीड पट्टीचे गोधडे दाखवते. ते ब्लँकेटपासून पूर्ण असं ब्लँकेट गेलेलं होतं, त्याच्यामध्ये असं म्हणजे होल होल पडलेलं होतं, त्या ब्लँकेटपासून माझी गोधडी शिवणार आहे आणि खूप मस्त होणार आहे. आणि 2 सिल्कच्या साड्या दिलेल्या आहेत, खूप छान म्हणजे अशा एवढे लांबून लांबून यायचं गोधड्या, त्यामुळे तर मला खूप छान छान वाटतंय, कारण खूप मस्त असे बिझनेस चालू आहे माझा. तर चला, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला गोधडीविषयी दाखवते मी कशी भरलेली आहे ते. फक्त सुरुवातीला बघा भरली कशी ते, चला बघूया.
हे आपल्याला हे गोधडी मुंबईवरून आलेले आहेत आणि एक दीडचे शिवायचे आहे, दीड पट्टीचे, आणि बाकी सिंगल सिंगल शिवायचे आहेत. आणि त्यांना पातळच हवे होते, जास्त जाड नको होत्या, कारण मशीनमध्ये वॉशेबल हात धुवायला त्यांना हाताचा प्रॉब्लेम होता, म्हणून ते म्हटले की मला पातळ शिव, जास्त जाड नको. त्यांनी ह्या साड्या दिल्यात वरती लावायला, कॉटनचे बेडशीट आहेत, जास्त करून कॉटनचे बेडशीटच होते आणि छोटे काही कपडे असे काही नव्हते, साड्या होत्या, पडदे होते. आणि व्हाईट कलरची पण साडी त्यांना आणि ऑरेंज कलरची पण साडी लावायची होती त्यांना. त्याची एक एक सिंगल सिंगल ह्याची गोधडी शिवायची होती. बघा हे अशा प्रकारे बेडशीट आहेत, पडदे आहेत, काही साड्या आहेत त्या पाहू शकता. हे अशा प्रकारचे कपडे एवढे दिलेले आहेत त्यांनी. चला आता मी तुम्हाला भरताना व्हिडिओ दाखवते. खालचं मी फॉलचं काही साईज घेतलं म्हणजे साईड घेतलेली नाही, ते फॉल लावलेला ते कट केलेले आहे, कारण फॉल काढताना ते साडी फाटली होती म्हणून मी ते फॉलचे खालचे साईड किनारे कट केले आणि दीड पट्टी मोजून घेतलेली आहे साडी. त्यांना उंचीला पण जास्त नको होती आणि अशी चौकोनी गोधडी हवी होती त्यांना बघा. आणि मधून टिप मारून घेतलेले, जॉईन करून घेतलेली आहे. आणि ह्याच्या पूर्ण ब्लँकेट तुम्हाला दाखवते, ब्लँकेट आहेत आणि थोडं थोडं पाणी शिंपडणार आहे याच्यावरती. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी शिंपडत आहे, ज्याने पाणी शिंपले खाली फरशीला लादीला चिटकून बसते. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे ब्लँकेटपासून गोधडी म्हणजे ब्लँकेट न टाकून देता हे गोधडी आपण शिवणार आहे.
म्हणजे असे जुने जुने ब्लँकेट झालेले असतात, असे लांबले तर लांबच जातात, तसं ते ब्लँकेटपासून इथे गोधडी आणि त्याला होल होल पडलेले होते आणि खूप अशी मस्त गोधडी झालेली आहे ही. मी पहिले खाली बेडशीट हातरून घेते, कॉटनचं बेडशीट आहे. आता हे कॉटनचं बेडशीट घेतलेलं आहे मी आणि दुमडून मी टाकत आहे त्याच्यामध्ये कमी पडा, कारण कुठे जाड कुठे पातळ असं व्हायला नको. बघा तुम्ही अशा प्रकारे पण तुमच्याकडे कॉटनचे बेडशीट वगैरे असाल तर तुम्ही पण अशा मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप वगैरे अजिबात करू नका. मी शिवू शकते म्हटल्यानंतर तुम्ही का शिवू शकत नाही, नक्कीच तुम्ही शिवू शकता. खूप सोपं आहे, एवढं काय अवघड नाही त्याच्यामध्ये. फक्त तुमच्या जर घरात मशीन असेल तर मस्त प्रकारे असं तुम्ही बिझनेस म्हणलं तर करू शकता. बघा हे ब्लँकेट मी पहिलं मोठं अलीकडून हातरून घेतलेलं आहे, कारण साईडला पलीकडे जॉईंट येणार होतं म्हणून पहिल्या सुरुवातीला मोठी साईज आहे ना अलीकडून हातरून घेतली, कारण मी सुरुवात करताना भिंतीची त्या साईडला हातरून तिकडून मी सुरुवात करते शिलाई करताना, त्यामुळे ह्या साईडला मी पहिलं हातरून घेतलेलं आहे. मग खाली साडी मी नाही ते पहिली त्यांची जी साडी होती ना थोडीशी मी 2 इंच किंवा 1-1.5 इंच मी थोडी जास्त शिल्लक ठेवते, कारण शिलाई मार्जिनमध्ये ते जाते, नाही तर कटिंग करायला कपडा खूप जातो, त्यामुळे थोडी शिल्लक ठेवते. आता अशा प्रकारे आता मी दुसरं पण ब्लँकेट हातरून घेत आहे. 2 ब्लँकेट होते त्यांचे आणि पूर्ण असे होल पडलेले होते त्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवते पुढे नंतर होल कशा प्रकारे पडलेले होते त्याच्यामध्ये. बघा मी परत डबल डबल म्हटलं तर डबल काय झालेलं नाही, कारण कमी पडत होतं, मग नंतर तर गॅप दिसतो, काय डबल काय हातरलेलं नाही. आता परत खालची साईड थोडी कट राहिली होती ना, ते पण त्याच्यावरती हातरून घेते. बघा अशा प्रकारे मी कुठलाही कपडा अजिबात वाया घालवत नाही, पूर्ण आतमध्ये घालून त्याची पूर्ण अशी गोधडी तयार करते. बघा आता ह्या साईडने थोडं बेडशीट शिल्लक राहिलेलं होतं ते पण मी कट करते, कारण पहिलं हातरलेलं होतं सुरुवातीला ते बेडशीट कट करून घेतलेलं आहे. फक्त भरताना तुम्ही तेवढे ना भरताना सुरुवातीला काळजी घेतली नाही शिवायला एजी खूप एजी जातं. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना मी शिवते घरी गोधडे ना असा असा प्रॉब्लेम होता, नक्की मला कमेंटमध्ये सांगत जावा. बरं तिकडे खाली जाड होतं म्हणून म्हणजे असं मध्ये होतं, कारण शिलाई मारताना गोळा होईल म्हणून परत मी वरती घेतलेलं आहे ते. आता जे एक्स्ट्रा खालच्या साडीचा भाग राहिलेला होता ना ते तर मध्ये टाकत आहे. अशा प्रकारे मध्ये टाकलेले आणि ते मी कट करून घेते, जॉईन नको असतोय, कारण जॉईन असल्याने ते जशी टिप मारतील ना खाली तसं ते गोळा होत जाते साडी, मग ते मधनं कट करून घेतलेले. अशी काळजी घ्यावी लागते गोधडी भरताना. आणि कुठल्याही गोधडी भरताना ना त्याच्यामध्ये शिलाई नसली पाहिजे.
स्किप वगैरे काही करू नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या नक्की सबस्क्राईब करत जावं, शेअर करत जावं, लाईक करत जावं, कमेंट करत जावं गोधडी ताई कशी झाली म्हणून ना. कमेंट नाही करत तुम्ही, कारण कमेंट अजिबातच तुमचे कुठं तरी 2-3 कमेंट असतात, नाही तर कमेंटच नसतात. अशा प्रकारे मी त्यांची वरची जी साडी होती ना ती लावून दीडची होती, मधनं टीप मारून घेतलेली. आणि ही सिल्कची साडी, खालची पण सिल्कची वरची पण सिल्कची साडी, कॉटनची काही साडी नव्हती त्यांची. कॉटनचे जे दुसरे कॉटन दिलेत ना सिंगल सिंगल ह्याच्या, त्या सिंगल सिंगल गोदडीचं म्हणजे असे खूप छान झाले, त्यांना पण पातळच हवे होते, त्या जास्त जाड नको होते. आता हे सुई दोरा घेतलेला आहे, आता टाके टाकते. फक्त आता सिलाईचा व्हिडिओ तुम्हाला नाही दिसणार, कारण सिलाईचे व्हिडिओ माझ्याकडे जास्त काय मला वेळ नाही लागली गोदडी भरायला. अर्ध्या तासात माझी गोंधळी कंप्लीट झालेली आहे भरून ना. शिवायला पण काय जास्त वेळ लागला नाही, कारण ब्लँकेट होते ना, त्यामुळे असं मशीनवरती ब्लँकेट काय होते माहिती आहे का, पटापटा पटा पुढं जाते, ओढायला जास्त लागत नाही, हलके जाते. आणि त्या कपड्याचे असले ना असे ओढावं लागते कधी कधी गोदडी किंवा ढकलावं लागते पुढं, त्यामुळे ब्लँकेटची गोदडी शिवताना एवढा काय प्रॉब्लेम येत नाही. आणि धागा तर बिलकुलच टिका म्हणजे असं तुटतच नाही ब्लँकेटची गोदडी शिवताना, अजिबात तुटत नाही. मस्त प्रकारे असे शेवट सुरुवातीला जर केले ना शेवटपर्यंतच मशीन ती पूर्ण झाल्यानंतर थांबवावं लागते. एवढं म्हणजे मशीन फास्ट चालते ब्लँकेटच्या गोदडीवरती. नक्की तुम्ही पहिल्यांदा शिवत असाल ना नक्की गोदडी शिवा तुम्ही, कारण असे कपडे टाकून तिथं मस्त प्रकारे असे गोदडी होते, गालीच्यापासून खूप भारी होते गोदडी ही. बघा आता ह्याच्यामध्ये ना ते ब्लँकेट टाकलं ना अजिबात ओढले तर ओढणार नाही, ताणले तर ताणणार नाही, असं पूर्ण मी असं ब्लँकेट त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. आणि खूप म्हणजे एवढी हलकी होती नाही, खूप हलकी होती. बघा असं सारत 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 यायचं. गुढी अजिबात नाही दिसली पाहिजे त्या गोदडीवरती, तेवढी मात्र काळजी घ्यायची. पूर्ण प्लेन करत येत राहायचं, कारण ते गुढी असली ना शिलाईमध्ये तशीच गुढी येते आणि चुने चुन्या म्हणजे अशा गुड्या गुड्या येतात त्याच्यामध्ये. त्यामुळे फक्त टाके टाकताना तेवढी काळजी घ्यायची की गुड्या कुठं नाही राहिल्या पाहिजे, पूर्ण प्लेन सारत यायची गोदडी अशी, तेवढी मात्र काळजी घ्यायची. त्या ताईंना तर खूप आवडल्या आणि त्या मुंबईवरून आलेल्या होत्या, तेवढं मला मात्र खास वाटलं, कारण त्या म्हणजे असं त्यांचे रिलेटिव्ह राहतात इथं त्यांचे. आणि ते म्हटलं की मुंबईला असे फिनिशिंग वगैरे असं गोट वगैरे मारून असं कोणीच देत नाही म्हटले, आणि एवढे स्वस्त तर गोदडी देतच नाहीत म्हटले तिथं म्हणले. म्हणून ते आवर्जून मुंबईवरून त्यांच्या रिलेटिव्ह ते गोदडे ठेवले. त्यांनी मला भेटायचं होतं पण माझी आणि त्यांची काय भेट नाही झाली. ते आले आणि मी जॉबला गेले, असं झाला प्रॉब्लेम. मग त्यांनी रिलेटिव्हपाशीच त्यांनी गोदडी ठेवली तिथं साडीचं. एक तर साडी अशी होती, व्हाईट कलरची साडी होती आणि हिरवा ग्रीन त्याच्यावरती डिझाईन होती.
हिरव्या डिझाईन बघा अशा प्रकारे मी हे करत आहे. मी आदल्या दिवशी संध्याकाळी गोधडी भरलेली आहे. डायरेक्ट आता मशीनवरती आता तुम्हाला डायरेक्ट शिवलेल्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हे बघा आता हां टिपा मारलेला आहे, थोडेसे वाटतं आलेलं आहे थोडंसं. बघा आता अशा प्रकारे अर्ध टिपा मारून आता गोट मारताना दाखवते. गोट पूर्ण गोट मारून झालेलं आहे बघा, पाहू शकता. ऑरेंज कलरचा मी याचा गोट मारलेला आहे. बघा उभे आडव्या कशा टिपा कसे गोदडी झाली, एकदम मस्त फिनिशिंग वगैरे. तुम्हाला उलटी साईज पण दाखवते, पाहू शकता कशा प्रकारे झाली गोदडी. नक्की लाईक कमेंट वगैरे करून सांगा मला. उभी आडवी बघू शकता, आडवी एवढी आहे रुंदीला. बघा किती मस्त झालेली आहे. तुम्हाला आता उलटी साईज करून दाखवते. पाहू शकता अशी आडवी झालेली आहे. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे, एकच नंबर. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या गोधडी अशाच बघत राहा.